सहज. लेखक Suhas Shirvalkar. प्रकरण एक. रात्रीची बाराची वेळ. थकली भागली मुंबई शांततेच्या मिठीत मुसमुसून झोपलेली. फुटपाथवरचे भिकारी पोटाशी पाय घेऊन थंडीचा प्रतिकार करीत का होईना झोपले आहेत. बंगल्यातल्या मऊ मऊ रजया अंगाभोवती गुरफटल्या गेल्यात. झोप सर्व दुःखांवर, मानसिक त्रासांवर एकमेव व स्वस्थ उपाय झोप. एकदा स्वतःवर तिचा अंमल चढविण्यात यशस्वी झालात की तुम्ही तुमचे राजे. बेईमान स्वार्थी दुनियेपासून स्वतःच्या स्वप्नील दुनियेत जाऊन पोहोचण्याचं एकमेव माध्यम. त्या दुनियेत राग नाही, लोभ नाही, प्रेम नाही, तिरस्कार नाही, काहीच नाही. सारं कसं शांत शांत. ज्याला झोप वश नाही तो अभागी जीव. पण मुंबईत असे अभागी जीव फार कमी. सूर्योदयापासून घाम गाळायला केलेली सुरुवात ही एक प्रकारे रात्रीच्या झोपेची आराधनाच. म्हणूनच मुंबई शांतपणे झोपली होती. त्या शांततेचा भंग झाला, पण तो फार थोड्या जणांना जाणवला. दखल तर कोणीच घेतली नाही. ज्यांना त्या आवाजाने झोपेत व्यत्यय आल्यासारखं वाटलं त्यांनी फक्त कूस बदलून नाराजी व्यक्त केली. ती अँबॅसेडर होती. ताशी एकशे वीस किलोमीटरनं ती मुंबईचे रस्ते मागे टाकीत होती. आयुष्यातल्या आनंदाच्या क्षणाप्रमाणे रस्ते भराभर मागे पडत होते. वळणावर सुद्धा फार वेग कमी न करता वळली. तेव्हा मात्र ड्रायव्हर सोडून सगळे हादरले. अबे रसूल, जरा धीरे चलाना, वरना सबके सब मौत के घाट उतर जाएंगे. डोळ्यावर काळी पट्टी बांधून एक डोळा नाही असे भासवणारा एक जण म्हणाला. अभी तक वो कार पैदा नहीं हुई जो रसूल को मौत के घाट उतारने पर मजबूर करे. <laughs> हसत हसत रसूल म्हणाला आणि त्याने कारचा वेग आणखीन वाढवला. अँबॅसेडरमध्ये बसलेले पाच पुरुष, पुरुषासारखे पुरुष भेदरून डोळे घट्ट मिटून बसले होते. रसूल बेदरकारपणे कार हाकीत होता. तिला मात्र कशाचाच पत्ता नव्हता. कसा असणार? तिच्या नाकावर क्लोरोफॉर्मचा बोळा टाकून तिला बेशुद्धच करण्यात आलं होतं. रानटी फुलांमध्ये एकुलते कमळ उठून दिसावं तशी ती सहा जणांमध्ये उठून दिसत होती. क्वचित आढळून येणारा गोलाकार सुंदर चेहरा, छोटसच पण तरतरीत नाक, ओठांच्या दोन नाजूक पाकळ्या, मिटलेले मीनाकृती डोळे, वाऱ्यावर उडणारे काळे कुरळे केस, चेहऱ्यावर निष्पाप निरागस बालकाचे भाव. बॉस ने तो एकदम अच्छे माल पर हाथ मार डाला साले.
तिच्या ढळलेल्या पदराच्या जागी आशाळभूत नजर फिरवत एक जण म्हणाला, गफूर, फिर से ऐसा कहा तो बेमौत मारे जाओगे. एका धारदार आवाजानं बजावलं आणि गफूरची अस्वस्थ नजर तिच्या गोऱ्यापान गोलाईवरून बाजूला वळली. हमें लड़की से क्या मतलब? इस हाथ लड़की, उस हाथ दो हजार, बस मामला खत्म. हाँ, यही याद रखना तुम्हारे लिए मुनासिब है. कोणाच्याही बोलण्याची पर्वा न करता कार आपली प्रामाणिकपणे पळत होती. अचानक ठरलेला रस्ता सोडून कार डाव्या हाताला वळली आणि करकरत पुन्हा उलट दिशेला वळून मागे पळायला लागली. रसूल, ये क्या बेहुदा हरकत की तुमने? धारदार आवाजानं चिडून विचारलं. माफ करना भाई, पीछे से सागर की कार आ रही थी. सागर? वही लड़का जो सरिता से प्यार करता है? हाँ, दिलो जान से. तो रफ्तार और बढ़ाओ, कहीं ऐसा ना हो कि वो हम तक पहुंचे और सूरज बाबू को सरिता से हाथ धोना पड़े. फिकर मत करो बहरा, मैं ऐसा चमका दूंगा उस सागर के बच्चे को, फिर कभी सरिता को देख भी ना सके. कारमधले संवाद बंद झाले. इंजिनची प्रचंड घरघर आणि मधूनच ब्रेकचा आवाज सोडला तर सगळीकडे चिडीचूप होतं. पुन्हा मेन रोडला लागून कार जवळजवळ मैलभर पळत राहिली. मागे पाठलाग करणारी कार दिसत नव्हती. कार त्या स्पीडनं बराच वेळ पळत होती. शेवटी त्याचं ठिकाण आलं असावं. मेन रोड सोडून कारनं उजव्या हाताची कच्ची सडक पकडली होती. छोटीशी डोंगर चढण चढून कार डोंगरावर दिसणाऱ्या एकुलत्या एका बंगल्याकडे जात होती. कार बंगल्यापाशी येताच बंगल्याच्या दुसऱ्या मजल्यावरच्या बाल्कनीत एक तरुण येऊन उभा राहिला. त्याच्या डोळ्यात मुंबईतली अख्खी बदमाशगिरी साठलेली होती. उद्धटपणे एक गाल उडवत.
Sample complete. Ready to continue?